त्या कुठले आहे ते?
पांगरीचे.
हा, पांगरी.
पांगरी पांगरी.
किती सांगितले?
एक पस्तीस.
एक पस्तीस. दोन दोन दात दोन्ही बी?
दोन्ही बी.
पलीकडला लाल बांडा आणि काळा बांडा. पण कोणाचे आहे ते? संग्राम भाऊचे काय?
हा.
संग्राम भाऊचे बैल आहे इथे. पांगरी दोन कलर मध्ये. घ्यायचे असले तर किमतीमध्ये कमी जास्त होते व्यवहारामध्ये. कामाला चालतं एकदम गरीब, गॅरंटीचे आहेत मित्रांनो. घ्यायचे असेल तर बघा. दोन्हीचं कातीना सारखं, कपडा सारखा, फक्त कलर वेगळा आहे.